हनुमान म्हणजे प्रभू श्रीरामांचे परमभक्त. हनुमान आपल्या भक्तांच्या पूजनाने खूप लवकर प्रसन्न होतात आणि त्यांच्या इच्छा आणि मनोकामना लगेचच पूर्ण करतात. फक्त त्या पूजनात श्रद्धा, भक्ती आणि सातत्य असावे. यावर्षी मंगळवारी 23 एप्रिलला हनुमान जयंतीचा उत्सव साजरा केला जाणार आहे. संकट निवारक हनुमानांचा जन्म चैत्र महिन्याच्या पौर्णिमा तिथीला माता अंजनीच्या पोटी झाला. हनुमान हे शंकराचे 11वे रुद्र म्हणूनही ओळखले जातात. हनुमान जयंतीला मंगळवार असल्याने या दिवसाचे महत्त्व अधिकच वाढले आहे, कारण मंगळवार हा हनुमानांचा आवडता वार आहे. कलियुगात हनुमान हे सर्वात परिपूर्ण देव मानले जातात. हनुमान भक्तांची कोणतीही इच्छा पूर्ण करू शकतात. काही सोप्या उपायांनी हनुमान आपल्यावर प्रसन्न होऊ शकतात. हनुमान जयंतीचे उपाय हे विशेष फळ देणारे असतात. हनुमान जयंतीपासून प्रत्येक मंगळवारी हे उपाय केल्यास हनुमानांची कृपा आपल्यावर खूप लवकर होते आणि आपल्या सर्व मनोकामना ते पूर्ण करतात. तसेच सर्व संकटांपासूनही आपल्याला मुक्तता मिळते. जर एखाद्या व्यक्तीने हनुमान जयंतीच्या दिवशी मानसिकदृष्ट्या कमकुवत व्यक्तीची सेवा केली आणि नंतर दर महिन्याच्या एका मंगळवारी सेवा केली तर त्या व्यक्तीला हनुमानांचा आशीर्वाद मिळतो आणि मानसिक ताणतणावापासून त्या व्यक्तीची सुटका होते. हनुमान जयंतीच्या दिवशी 11 वेळा सुंदरकांड किंवा हनुमान चालिसाचे पठण केल्याने हनुमानांच्या भक्तांचे सर्व ते दुःख दूर करतात आणि आपल्या आसपासच्या नकारात्मक शक्तींचा नाश करतात. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंग बलीला सेंदूर अर्पण करावे. गूळ, हरभरा आणि बुंदीचा प्रसाद वाटावा. शेंदूर अर्पण केल्यानंतर हनुमानजींच्या खांद्यावरून थोडेसे शेंदूर घेऊन आपल्या छातीवर, हृदयावर लावावे. यामुळे आपल्या सुखसमृद्धीचे दरवाजे उघडतात. हनुमान जयंती आणि नंतर वर्षातून एकदा मंगळवारी रक्तदान केल्यास आपला अपघातांपासून बचाव होतो असा विश्वास आहे. जीवनात शुभता आणण्यासाठी व्यक्तीने हनुमान जयंतीपासून प्रत्येक मंगळवारी ओम क्र क्रा क्रा सह भौमाय नमः या मंत्राचा जप करावा. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम क्र क्रा क्रा सह भौमाय नमः या मंत्राचा जप करावा. शत्रूपासून मुक्तता मिळवायची असेल तर व्यक्तीने हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानजींना देशी तुपासह 5 भाकरी अर्पण कराव्यात. यामुळे शत्रूपासून आपल्याला मुक्तता मिळते.
आपल्या व्यवसायात वाढ करायची असेल तर व्यवसाय वाढीमध्ये अडचणी येत असतील तर त्याला व्यवसाय वाढवायचा असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंग बलीला शेंदुरी रंगाचा एक लंगोट अर्पण करावा आणि व्यवसाय वाढीसाठी प्रार्थना करावी. यामुळे आपल्या व्यवसायात नक्कीच वृद्धी होते. आकस्मिक संकटापासून मुक्ती मिळवायची असेल, अचानक आलेले संकट जर टाळायचे असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी मंदिराच्या शिखरावर लाल रंगाचा झेंडा लावावा, लाल रंगाचा ध्वज फडकावा. आपली शक्ती वाढवायची असेल तर गती आणि शक्ती वाढविण्यासाठी व्यक्तीने हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसा, बजरंग बाण, सुंदरकांड, रामचरितमानस आणि रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे. नोकरी व्यवसायात प्रगती करायची असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी 108 तुळशीच्या पानांवर रामाचे नाव लिहून त्याचा हार बनवावा आणि हनुमानजींना तो अर्पण करावा. यानंतर मोहरीच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावा आणि हनुमान चालिसाचे पठण करावे. यामुळे पैसा आणि धनधान्याची कमतरता भासणार नाही. तसेच नोकरी व्यवसायात प्रगती होण्याचीही शक्यता निर्माण होते. आता आपण जाणून घेऊयात की हनुमान जयंतीच्या दिवशी कोणत्या राशीच्या व्यक्तीने कोणता उपाय करावा ते. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीच्या दिवशी सुंदरकांडचे पठण करावे आणि माकडांना फळे अर्पण करावे, माकडांना फळे खायला द्यावीत. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान चालिसाचे 5 वेळा पठण करावे आणि लहान मोठ्या मुलांमध्ये बुंदीचे वाटप करावे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंग बाण पठण करावे आणि हनुमानांना गोड पदार्थाचा नैवेद्य अर्पण करावा. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीच्या दिवशी सुंदरकांडचे पठण करावे आणि कुष्ठरोगी व्यक्तींना भोजन द्यावे. सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीच्या दिवशी 11 वेळा हनुमान चालिसाचे पठण करावे आणि हनुमान मंदिरात त्रिकोणी भगव्या रंगाचा ध्वज लावावा. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमान अष्टकाचा पाठ करावा आणि गाईला हिरवे गवत खाऊ घालावे. तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंग बाणचे पाठ करावे आणि हनुमान मंदिरात द्राक्षाचा मोठा घड अर्पण करावा. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचे पठण करावे आणि माकडांना गोड फळे खाऊ घालावीत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीच्या दिवशी रामनामाचे स्मरण करावे आणि हनुमान मंदिरात हनुमानांना रोटी अर्पण करावी. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींनी हनुमान चालीसा हनुमान चालिसाचे 11 वेळा पठण करून हनुमानांना लाडू अर्पण करावेत आणि राम नाम घेऊन माशांना कणकेचे गोळे खाऊ घालावेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीच्या दिवशी सुंदरकांडचे पठण करावे आणि मुंग्यांना भाजलेले गोड पीठ खाऊ घालावे. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींनी हनुमान जयंतीच्या दिवशी बालकांडचे पठण करावे आणि हनुमान मंदिरात किंवा कोणत्याही धार्मिक ठिकाणी हनुमान चालिसाचे वाटप करावे. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की हनुमान जयंतीच्या दिवशी कोणकोणते उपाय करून आपण हनुमानांची कृपा प्राप्त करू शकतो ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.